नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता चाललो आहे जाकादेवीमध्ये आणि संध्याकाळचे वाजलेत 6 वाजलेत. जायचं होतं लवकर, लेट झाला कारण सगळं आटपायचं होतं, घरी कोण नाहीत, सगळे बाहेर गेलेत. तर आता मी निघालो आहे आणि आज आहे माऊली तबला मेकर्स कारखान्यामध्ये जे कामगार वर्कर्स असायचे, तर त्यांची आज आपली सगळ्यांची आज पार्टीचा बेत केलेला आहे पारधी माऊलींनी, प्रोपरायटर त्या कारखान्याचे संदेश पारधी माऊली, त्यांनी आज पार्टीचा बेत केलेला आहे. सीझन संपलेला आहे आणि आज पार्टीचा बेत केलेला आहे त्याबद्दल. त्याचबरोबर आमच्या मंडळाची मिटिंगसुद्धा आहे, भजन मंडळाची सगळं आहे. तर त्यानिमित्ताने आता मी चाललो आहे जाकादेवीमध्ये आणि संध्याकाळी इथे शाळा भरते, दाखवतो तुम्हाला काय करताय. पकड बॅग पकड.
Gaming school.
Gaming school, gaming school आहे आपल्या इथे.
अध्यक्ष आलेले नाही.
हे अध्यक्ष नाही तुमचे? अध्यक्ष कुठे आहेत? गेमिंग स्कूल आहे खापरेवाडीचं गेमिंग स्कूल. ह्याचा काय तू इकडे का?
फ्री फायर, पबजी सगळ्या
हा फ्री फायर वाला ते पबजी वाले तिकडे. आणि असा खेळाचा आनंद घेतात पावसातून. आता क्रिकेट विकेट बंद आहे सध्या, शेती बिती लावलेली आहे. आणि इकडं अध्यक्ष आलेले नाही त्यामुळे नाराज आहे केतन दादा, नाराज आहे आमचे, त्यामुळे अध्यक्ष आलत नाही त्यामुळे नाराजगी व्यक्त करतायत. कोकणी प्रणय पण आहे तिथं. अरे देवा. तर आता आदेशभाई आलेले आहेत तिथं तयार होऊन मस्तपैकी. हाफ चड्डी घातली काय? हा हाफ चड्डी घालून आला, हाफ चड्डी. अरे लपतोच काय दाखव. अरे हाफ चड्डी घातला काय मोठा काय हे केला नाही असं. तर आदेशला कशी तिथं कामही मग करायचे, त्यामुळे हाफ चड्डी तो घालून आलेला आहे. आम्ही कशी फुल पॅन्ट वाले आहे. तर चला जाकादेवीत जाऊया. कारखान्यामध्ये आल्यापासून साफसफाई चालू आहे, सगळी साफसफाई करतोय आणि सगळं लावून घ्यायचं आहे. असं आजचं नियोजन आहे आणि जोरदार साफसफाई, सगळी बुचकी बिचकी काढलेली आहे. सीझन झाल्यावर कसा कचरा इकडे तिकडे सगळा हे होतं, वस्तू इकडे तिकडची तिकडे असते. आता साफ करून व्यवस्थित सेट करून घ्यायचे आपल्या वस्तू सगळ्या. अशा रीतीने आता साफसफाई सगळं हे लावून ठेवलेलं आहे. साफसफाई झालेली आहे. इकडे आतमध्ये पण सेटिंग सगळे करून ठेवले व्यवस्थित. इकडे सगळी जागा मोकळी केलेली आहे आणि भांडी घासायला आणली. दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव, अरे दाखव.
मी नाही रे.
सीताई भोसले.
सीताई भोसले खास भांडी घासण्यासाठी ते उपस्थित आहेत. तर मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
दाखव तोंड दाखव. हा आता दिसलं व्हायरल तू. आता काही मेंबर यायचे आहेत आमचे अजून आणि आम्ही आता भजन करतोय. तोपर्यंत म्हटलं भजन करूया. भजनाला बसले सगळे.
पारधी माऊली खाली जेवण वगैरे करतात, आटपतायत सगळं. तर या सर्वांनी भजनाला. मस्त आहे की.
अवधूत हे स्मरणगामी, अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी, गजानन स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, निशंक हो रे मना, निर्भय हो रे मना, निशंक हो रे मना.
तर आता आमचा आजचा मेनू काय आहे? मेनू
सुकं चिकन आहे.
चिकन सुक्का आहे, मस्त आहे की.
चिकन सुकं नाही आहे, सुकं चिकन आहे.
मग हे सुकं चिकन आहे, <laughs> सुकं चिकन आणि रस्सावाला चिकन बाहेर आहे.
बाहेर रस्सा आहे.
तर जबरदस्त मेनू आजच्या पार्टीचा जंगी नियोजन झालेलं आहे.
आणि हा हे तो पनीर व्हेजवाल्यांचा आहे.
आणि व्हेजवाल्यांसाठी पनीर, व्हेज पनीर खास ठेवलेला आहे. आणि व्हेजवाला आहे.
नाही नाही.
तर सर्वांनी मस्त या जेवायला. खूप दिवसांनी पार्टीचा बेत केलेला आहे आम्ही. कांदा लिंबू कापून तयार आहे, त्याचबरोबर भात इकडे तयार आहे. जबरदस्त जिरा राईस आहे काय? जिरा राईस आहे. आणि इकडे चिकन रस्सा आहे, आम्हाला दाखवतो. चिकन रस्सा सगळा एकदम कडक मध्ये आहे. वाफ कसली ते वास भारी येतोय, खमंग वास. भाकऱ्या पण रेडी आहे तिकडे. किती भाकऱ्यांची ऑर्डर होती? हो, किती भाकऱ्यांची ऑर्डर होती?
घरात बनवलेले आहेत बुवा.
हा?
घरात बनवलेले आहेत, घरात.
घरी बनवली ती ऑर्डर किती दिली होती आपण?
नंबर बनवला नाही.
किती ऑर्डर दिली होती घरात?
30
30 भाकऱ्यांची ऑर्डर दिली होती. भाकऱ्या एक नंबर झाल्या आहेत. बोले तो लाईक करा, फॉलो करा, तुम्ही रेटवा. तर या सगळ्यांना जेवायला इथे पत्रावळी वाढलेला आहे. कधी रेटवतो असं झालाय, तर रेटवूया आपण, पेटवूया आता.
मूद आहेत ना एकदम भारी आहे.
मेंबर सगळे आलेले आहेत.
अभी हम किधर बैठी?
तू तिकडे आता. इथं सुका चिकन आहे, मस्त आहे की. हा बघा कसला वाटतोय बघा सुका चिकन. एकेकाला पास करा रे पुढं, हो दे पुढं, जाऊ दे पुढं. व्हेजवाल्यांचा भाव वेगळा ठेवा. एक एक वाटी पण तुम्हाला देतोय रे सगळ्यांना पियाला. आपल्या पुढ्यात आपला ताट आलेला आहे आता. चिकन रस्सा, सुका चिकन आहे, भाकरी, त्याचबरोबर लिंबू घेऊया आणि कांदा. कांदा बस झाला आपल्याला. तर या जेवायला सगळ्यांनी. सगळे बसलेत पंगत. एकत्र जेवण्याची मजा एक वेगळीच असते, सगळेजण असतात तर एकदम मस्तपैकी माहोल झालाय आज चांगला. खूप दिवसांनी बेत झालाय, खूप महिन्यानं म्हणावं लागेल. ए चला आक्रमण पेटवा. सुरुवात झालेली आहे आता. तर एखादी लिंबू पिळून घेऊया. लिंबू हा बी बाजूला काढतो इकडे. आधी लिंबू पिळून घेतलेला आहे. का पाहिजे पाणी?
आणि दाखवलं मी
पाणी घ्या.
आणि उद्या लिंबू
किती पाहिजे ग्लास? दोनच पाहिजे ना.
लिंबू लिंबू होते.
तर खाऊया आपण पहिला घास. एक नंबर, जबरदस्त, एक नंबर. आचारी जबरदस्त झालाय, मस्त आहे की. आता जेवूया आपण. आता जास्त शूट करत नाही, जेवताना कसं आवडत नाही, बाकी दुसरी कामं आवड एका बाजूने रेटवायची असते. जेवूया आता, नंतर भेटू. नॉनव्हेजवाले इकडे आहेत आणि व्हेजवाले तिकडे आहेत. गुरु दादा, कोण कोण व्हेज आहे? तुम्ही व्हेज खाता? होय, वहिनी पण व्हेज आहे, गुरुदा पण व्हेज आहे. तर
मी नॉनव्हेज आहे.
इकडं नॉनव्हेज आहे.
कोण असेल?
ह्यांचा काय विषयच नाही, ह्यांचा मेनूच सांगायला नको तुम्हाला, चेहऱ्यावरनच समजते काय खाणार ते. आज निलावणी आहे काय? हा कोणची वडा पण आहे आपल्याकडे, गुरुदादा घेऊन आलाय. हा मस्त आहे की.
वाकडीच आहे.
हा तिखट आहे काय? आणि तो गोड आहे काकडीचा. आणि
गुरुदा गोड आहे ना, त्यामुळे एक नंबर, नाद करा नाही, यावंच लागेल.
गुरुदा स्वभावच गोड आहे. हा. तुमचं काय म्हणणं आहे? ते काय म्हणतील, आमचं काय म्हणणंच नाही, ते म्हणतात आहे आम्ही रेटे होतो, तुम्ही काय बोलायचं आहे ना.
त्याच्या येणार नव्हतं.
मित्रांनो, आता घरी आलेला आहे आणि पार्टी वगैरे सगळं काय झालेलं आहे. तर सीझन होता, सीझनची कामं झाली सगळी, सीझन आता आटपलेला आहे आणि त्यानिमित्ताने पारधी मावशीने पार्टी ठेवलेली होती, तुम्ही बघितलात. सगळेजण एकत्र जेवलेलो वगैरे, हसी मजाक मस्ती मजाक सगळा नेहमी असतोच आमचा. तर जेवण व्हायला वेळ होता म्हणून भजनाची प्रॅक्टिस केलेली थोडी, त्याच्यानंतर मग सगळे एकत्र बसून जेवलो वगैरे आणि आता आपण घरी आलेलो आहे. तर असा एक माहोल झाला पाहिजे, तर भारी वाटते एकत्र असं सगळं जेवणाचे, एकत्र मित्र वगैरे सगळे एकत्र बसून जेवण्याची एक मजा वेगळी असते, आनंद वेगळा असतो. तर आजचा व्लॉग इथेच थांबवूया आपण. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.